नमस्ते, आज आपण आंब्यापासून तयार होणारे सगळे जेवणाचे पदार्थ बनवणार आहोत. मँगो थाली बनवतोय, त्यासाठी मँगो भजी बनवली, आंब्याची भजी बनवली. आपण Mango Rice करणार आहोत, मँगो शिरा बनवतोय, कैरीची भाजी बनवणार आहोत, पुरी बनवणार आहोत, कैरीचं कचुंबर, कैरीचं सॅलड बनवणार आहोत, आंब्याचा रस बनवतोय, कैरीची चटणी बनवतोय आपण. मी सगळ्या पदार्थांमध्ये, प्रत्येक पदार्थांमध्ये आंब्याचा आणि कैरीचा वापर करणार आहे. त्यासाठी मी 4 आंबे घेतलेत रसासाठी आणि कैऱ्या घेतल्या आहेत सॅलड आणि भाजीसाठी. आंब्याच्या शिरासाठी मी साहित्य घेतलंय. एक छोटी वाटी अर्धा कप रवा घेतलाय, बारीक रवा घेतलाय, तेवढंच रस घेतलाय, आंब्याचा रस घेतलाय, आंब्याचा पल्प. साखर घेतली मी 0.75 कप घेतली, त्याच्यापेक्षा कमी घेतला. आपला रस गोड असल्यामुळे मी साखर कमी घेतली, नाही तर बरोबर नाही घेऊ शकतो आपण. दूध घेतलंय, जायफळ घेणार आहे आणि तूप घेतलंय, देशी तूप आहे, घरचं तूप आहे, गरम करून घेऊ आपण. रवा घातलाय मी त्याच्यात, छान असं सोनेरी कलरवर भाजून घ्यायचं, खमंग वास येईल रव्याचा तुपाचा तोपर्यंत. गॅस लो हीट ठेवायची म्हणजे छान खमंग भाजला जातो रवा. रवा भाजला गेलाय, बघू शकता की तूप आणि रवा वेगवेगळे झालाय. दूध घालते मी त्याच्यात, त्यातच आंब्याचा रस टाकते. सगळ्या गाठी मोडून घ्यायच्या. साखर घालते, साखर तुम्ही कमी जास्त किती वापरू शकता. रस गोड असल्यामुळे मी साखर कमी घेतली. थोडं झाकण ठेवून देणार आहे मी, 2 ते 3 मिनिटं लो हीट करू, म्हणजे छान असं 2 मिनिटं झाकण ठेवते मी. झाकण काढते मी. मस्त रवा झालाय खमंग, बघू शकता. शेवटी मी जायफळची पावडर टाकते, वेलची पावडरही टाकू शकतो आपण. झालाय आपला शिरा, मँगो शिरा तयार.
Mango Rice बनवतो आपण आता. त्यासाठी मी राईस तयार करून घेतलाय, भात करून घेतलाय बासमती चावलचा. बासमती तांदूळ बघू शकता, मोकळा मोकळा शिजवलाय. थोडंसं तेल घालून, तेल किंवा तूप घालून मोकळा शिजवून घ्यायचा किंवा रात्रीचा भातही चालेल आपल्याला, शिळा भात. कैरी किसून घेतली 2 चमचे, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, किती आंबट आवडतं तुम्हाला त्याचं. मोहरी घालते मी, जिरं घालते, थोडा हिंग घालते, उडीद डाळ घेतली मी अर्धा चमचा, 1 चमचा चणा डाळ घेतली, शेंगदाणे घेतले, थोडा कढीपत्ता घालते, हिरवी मिरची, लाल मिरचीचे 2 तुकडे करून घेते, थोडी हळद घालते, खोबऱ्याचं किस, ओला नारळ घेतलंय मी, कैरीचा किस फक्त परतून घ्यायचा आहे, शिजवायचा नाही, फक्त सगळीकडून त्याला मसाल्याचा फ्लेवर येईल, मिरचीचा फ्लेवर येईल असा. मीठ आताच घालते मी, अर्धा चमचा मीठ. भात शिजवताना मीठ घातलं होतं, त्याच्यात भात घालून थोडी साखर घालते अर्धा चमचा. 1 मिनिट परतून घ्यायचं आणि थोडं 1-2 मिनिटं झाकण ठेवून देते मी. फोडणी सगळीकडून मुरेल अशी. 2 मिनिटं झाकून देते, गॅस बंद करते मी, फोडणी मुरेल त्याच्यासाठी. आपला Mango Rice तयार, मस्त सुगंध आलाय. कैरीची भाजी बनवते, बघू शकता थोडी पिवळी झाली, घरच्या आंब्यांच्या कैऱ्या आहेत त्या. तेल ठेवलंय मी, 1 मोठा चमचा तेल ठेवलंय. हिंग घालते, मोहरी घालते, बडीशोप आहे, सोप आहे, जिरं नाही घालत मी त्याच्यात. मेथी थोडीशी जाडसर कुटून घेतली, हळद घातली, थोडा कढीपत्ता, लाल तिखट घालते अर्धा चमचा. कैरी टाकू आपण त्याच्यात. कढीपत्ता ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचे टाकू शकता, गरज नाही वाटत कढीपत्ता घालायची. गूळ टाकते मी, बारीक किसून घेतलाय गूळ. कैरीच्या निम्मे गूळ घेतलाय, बरोबरी नाही घेऊ शकतो आपण. ही भाजी आपली फ्रीजच्या बाहेर 4 ते 5 दिवस टिकू शकते. त्याच्यात आपण पाण्याचा वापर केला नाही अजिबात. मीठ 1 चमचा, तिखटचं प्रमाणही कमी जास्त करू शकता तुम्ही. झाकण ठेवते मी, 2-3 मिनिटं झाकण ठेवते. लो हीट करायची, इथं गूळ जळून जाईल आपला, गूळ जास्त असल्यामुळे. पावडर घालते मी, धना पावडर राहिली होती घालायची. जाडसर कुटलेले पण छान असतं धने, अख्खे धने पण चांगले लागतात. परत झाकण ठेवते, 2 ते 3 मिनिटं शिजू द्यावं छान. फोडी असे नरम होतील तोपर्यंत शिजू द्यायचं. झाली आपली कैरीची भाजी तयार. गॅस बंद केला आहे मी, गूळ जास्त असल्यामुळे लवकर शिजले. मस्त खमंग वास येतोय त्याचा. ही भाजी आपली भरपूर दिवस म्हणजे 7-8 दिवस आपण फ्रीजच्या बाहेर ठेवू शकतो. सॅलडसाठी मी कांदा चिरून घेतलाय, लांब लांब स्लाइस करून घेतलाय, मोकळ्या मोकळ्या करून घेतलाय, बघू शकता. चौकोनी तुकडे कापू शकता. कैरीचा किस घेतलाय, तुमच्या आवडीनुसार चवीनुसार टाकू शकता. त्याला फोडणी करते मी वरून. तेल तापून घेतलंय मी, जिरा मोहरी एकत्रच घातली, थोडीशी लाल मिरची घालते, अगदी थोडी. तिथं लाल तिखट टाकलं मी 1 चिमूट भरून. थोडं मीठ घातलंय मी, अर्धा चमचा साखर घालते. झालं मँगो सॅलड तयार, कैरीचं कचुंबर. कैरीची चटणी बनवते मी. कैरी घेतली, थोडी घेतली आपण, खोबऱ्याचे तुकडे घेतले, ओल्या नारळाचे तुकडे, मिरची घेतली, 2 मिरची घेतली. सगळं आपण आपल्या चवीनुसार आवडीनुसार घेऊ शकतो. थोडं मीठ घालते, साखर, थोडी बारीक चटणी करून घ्यायची. जाडसरच वाटली मी, जास्त बारीक नाही केली. मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलंय. 1 चमचा रवा घातला मी, 1 चमचा घातला फक्त. रवा घातल्याने छान अशी खुसखुशीत होते पुरी. पावडर शुगर, साखरेची पिठी साखर घातली मी 1 चमचा. याच्याने पुरी छान अशी फुगलेली राहते. थोडं मीठ घालते, अगदी थोडं. वेलची पावडर घालते. त्याच्यात आंब्याचा रस घालून आपल्याला पुरी कणिक मळायची आहे. अगदी पाहिजे तेवढं टाकत जायचं, पाण्याचा वापर नाही करायचा, कारण जास्तीत जास्त आपल्याला आंब्याचा फ्लेवर, आंब्याची चव यायला पाहिजे पुरीमध्ये. त्यासाठी जेवढं पाहिजे तेवढं अगदी थोडं थोडं घालत जायचं. कडक कणिक मळायची आहे पुरीची. झालं आपलं कणिक मळली, गोळा मळला आहे, बघू शकता पुऱ्यांचा. वेलचीचे दाणे इथे छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घेऊ. थोडी पुरीला अशी तांबूस होऊ द्यायची, कारण त्याच्यात आपण रस टाकलाय आंब्याचा, ती अशी क्रिस्पी राहायला पाहिजे त्यासाठी. झाले आपले मँगो पुरी तयार. मँगो भजी बनवायची. थाळीला पूर्णत्व येण्यासाठी मी भजी बनवते. त्यासाठी मँगोचे आंब्याचे स्लाइस करून घेते, छोटे छोटे फोडी करून घेतले आहे लांब लांब. बेसन पीठ, भजीचं पीठ भिजून घेतले, भजी थोडंसं सैलसर, त्याच्यात थोडं तिखट घातलंय मी, मीठ घातलंय, तेल ठेवलंय आपण तापवायला. थोडंसं असं आपण त्याच्यात व्यवस्थित डीप करून भजी सोडून घेऊ. थोडा सोडा घातलाय मी त्याच्यात. मँगो भजी चटणीसोबत छान लागते.
झाले तयार आपली मँगो भजी, बघू शकता. आंब्यापासून तयार होणारे सगळं जेवणाचं ताट तयार झालंय आपलं. मँगो थाली तयार झाली.